नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी रोहिणी पाटील तुमचं स्वागत करते. आणि आज जो आहे, आजचा तुम्हाला थंबनेल वाचून तर समजलंच असेल की आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे स्पेशल आमच्या गावच्या एंगेजमेंटचा. ही आहे गाऊ ब्राईड टू बी आणि ही आहे ताऊ, तिला तर तुम्ही ओळखतातच. आणि मेहंदी काढते आमची प्राची आणि कोमल. इकडे बघ कोमल. प्राची, कोमल आणि गाऊ हे बेस्ट फ्रेंड आहेत. आणि फ्रेंडच्या लग्नात मेहंदी काढणं म्हणजे अतिशय वेगळी गोष्ट असते. म्हणजे पहा ना, रात्रीचे अगदी जवळपास 10 वाजत आले तरी पण कसं एक वेगळीच ती आतुरता असते की फ्रेंडची एंगेजमेंट आहे वगैरे असं. आज आम्ही दुपारीच 4 वाजेला इथे पोहोचलो एंगेजमेंटसाठी आणि उद्या आहे एंगेजमेंट. तर आज अशी छान अशी मेहंदी पण काढली आहे. थांबा, अशी सुंदर अशी मेहंदी.
ही माझी मेहंदी.
नक्की सांगा तुम्हाला कमेंट करून कशी वाटली ते.
जवळ.
दोघांनी अगदी सुंदर आणि सुरेख अशी मेहंदी काढलेली आहे.
आणि पायाची असं करा, पायाची वरती नको करू, असं करा,
<laughs> पायवरती करते, थोडी अर्धीच राहिलेली आहे.
असं करा ना. मेहंदी सांभाळ, पिल्लू मेहंदी काढायची.
ब्राईड टू बी, कसं वाटतंय तुला तुझ्या एंगेजमेंट विषयी?
खूप भारी.
<laughs>
इन स्टमक.
फडफडतंय फुलपाखरू. अजून बरीच कामं राहिली आहे, माझी पण मेहंदी काढायची आहे. तावला तर ऑलमोस्ट झोप लागते आता.
तावदे तू मेहंदी नाही काढली?
मेहंदी नाही काढायची तुला का?
चल मी कोमल दीदी भाऊला फोन कर ना. पेट भरायची. ऐ कृष्णाला फोन कर ना.
असं आहे का? ठीक आहे, मी पण थोडीशी काढून घेईल मेहंदी.
कोणती लावणार आहे? नवरी नेल पेंट कृष्णा पेंट लावा.
ओकेजनलीच काढली जाते, अशी तर कधी काढली जात नाही.
गुलाब
ठीक आहे, तर आता रात्रीचे 10 वाजले, जवळपास 11-1 वाजेपर्यंत मी झोपू आणि त्यानंतर मग सकाळी परत एंगेजमेंटचा पण आपल्याला ब्लॉग बघायचाच आहे.
ब्लू आहे 40 रुपयाची. अय उघड ना.
चला तर मग शेवटपर्यंत ब्लॉग नक्कीच बघा.
चल कवी मला उभा कर.
नवरदेवला पण भेटायचं आहे सकाळी.
इथे नवरदेवांचं आगमन झालेलं आहे. हे आहेत नवरदेव आणि हे त्यांच्या दिदी आहेत. हे सर्वजण इथे आम्ही मंदावहिनीच्या घरी त्यांची व्यवस्था केलेली आहे. इथे बसून त्यांना आल्यानंतर इथे त्यांना चहा पाण्याचा नाश्ता वगैरे होणार आहे. इकडे बँड आहे आणि घोडा वगैरे. इकडे माझ्या माहेरचा हा परिसर. इकडे माझ्या सगळ्या भाभीज म्हणजे माझ्या वहिनी ज्या आहेत त्या आलेल्या पाहुण्यांचा आदर सत्कार करण्यासाठी सज्ज आहेत आणि चहा पाण्याची तयारी करीत आहेत. हे पाहू शकता तुम्ही. तर इथे आलो आपण आता मंडपात. मंडपात साखरपुड्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे. पाहू शकता खूप सारे पाहुणे मंडळी इथं आलेले आहेत. तिथे नवरीबाई आपली गाऊ म्हणजे माझी बहीण बसलेली आहे आणि बरेच लेडीज पण आलेले आहे. सगळ्यांना जेवढ्यांना आमंत्रित केले तेवढे सगळे पाहुणे इथे सर्व दोन्ही साईड वधूपक्ष आणि वरपक्ष दोघीकडचे लेडीज पण आणि जेंट्स पण सगळे पूर्ण मंडप पूर्ण भरून गेलेला आहे, पाहू शकतात. अगदी छान असा हा इव्हेंट होता आणि खूप गजबजलेला असा हा मंडप होता त्या दिवशी. आणि हे पहा, इथे गाऊ आहे. गाऊची पूजा म्हणजे नवरीची पूजा जी असते सुरुवातीची ती करत होते तिचे सासू सासरे. हे माझे आई वडील नवरदेवांची पूजा करत आहेत. आणि इथे देखील मी बसलेली दिसते तुम्हाला. आणि बरेच मंडळी, पाहुणे मंडळी आणि बरेच जण नातेवाईक, बऱ्याच जणांनी या इथे समारंभाला हजेरी लावलेली होती आणि खूप छान असं वातावरण त्या दिवशीचं होतं. तर तुम्ही पाहू शकतात अगदी अतिशय छान असं इव्हेंट हा होता. आता नवरीची पुन्हा इथे आगमन झालेलं आहे. ही नवरदेवांकडची ही साडी आहे आणि तिच्यावर तिची पूजा आता हे तिचे सासू सासरे जे आहेत ते करत आहेत. सासू सासरे म्हणजे गावला दिलेलं आहे इथे पाडसाला, पाडसे चौबारी पाडसे मणेरजवळ जे म्हणतो आपण त्या ठिकाणी. आणि नवरदेव जे हे आहेत, नवरदेव पुन्हा दुसऱ्या ड्रेसवर आता त्यांचं आगमन झालं आहे, पुन्हा त्यांची पूजा होणार आहे. तर अशा पद्धतीने ही एंगेजमेंट चालली आहे. गावची मावशींची मुलगी तिकडे आधी दिलेल्या होत्या, 2 वर्षापूर्वी त्यांचं लग्न झालं आणि त्यांच्याच दिराला म्हणजेच त्यांच्याच लहान सासऱ्यांचे हे चिरंजीव आहेत आणि त्यांनाच गावचं लग्न हे ठरलेलं आहे. नवरदेव जे आहेत ते फायनान्समध्ये आहेत, शिरपूरला फायनान्स बँकेत ते काम करत असतात आणि तिकडेच म्हणजे छान असा पगार पण आहे त्यांना. साखरपुडा म्हणजे ही एक सुरुवात असते आपल्या वैवाहिक जीवनाची आणि जी आजपासून आमच्या गाऊ आणि श्रीयुत किरण राव यांच्या आयुष्याला कलाटणी देणारा हा दिवस असणार आहे. म्हणजेच एंगेजमेंटपासूनच सगळ्या आपल्या वैवाहिक जीवनाची सुरुवात होऊन जाते. तर आज रविवार आहे आणि रविवारच्या दिवशी दोघांची एंगेजमेंट ही पार पडलेली आहे. खूप सुंदर असा हा इव्हेंट होता. तुम्ही पाहू शकतात गाऊ त्यांची पूजा वगैरे करून त्यांना पेढा खाऊ घालत आहे आणि छान आजपासून असंच या पेढ्यासारखं गोड असं आयुष्य त्यांचं जाऊ देत, हा असा यामागचा हा हेतू असतो. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये असे सुंदर सुंदर असे संस्कार विवाहात होत असतात, जेणेकरून दाम्पत्य जीवन आपलं सुखी जायला हवं पूर्ण आयुष्य आपलं. इथे पाहू शकता तुम्ही, आम्ही तिघं मायलेकी असं तयार झालेलो होतो आणि अशी आमची छानशी तयारी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर अजूनही तुम्ही चॅनलला लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा. आणि हा आता त्यांचा <laughs> नमस्कार करायचा पाडाव आहे, म्हणजे इथून ते आता पतिदेवांना नमस्कार करायची प्रथा इथे संपन्न झाला आहे आपला साखरपुडा. आणि त्यानंतर जेवणाच्या पंगत वगैरे चालू झाली आहे.
पाहू शकतात आधी पाहुणे मंडळी सर्व जेवायला बसलेले आहेत आणि इकडे चालू आहे स्वयंपाक. सर्व स्वयंपाक म्हणजे लागलीच गरम गरम पोळी वगैरे तळली जाते आणि गरम गरम सगळं वाढलं जातं आहे. इथे नवरदेव नवरी जेवायला बसलेत पप्पू दादाच्या घरात. आणि हे मोठे बंधू आणि वहिनी आहेत किरण रावांचे आणि हे दोघे मेवणे आहेत, ते पण सोबत जेवायला बसलेत. आता इथे आपण थोडा वेळ बघूया, टाईम स्पेंड करू आणि हे मस्त छान असा उखाणा देखील घेणार आहेत दोघंजण, ते पण ऐकायचं आहे.
नवरीचा भाऊ येतोय ना वाढायला.
इकडे बघ गाऊ, इकडे ग घेऊन जायचं
खाऊ घाल.
बरं ठीक आहे, घेऊन जा, लागल्यावर परत आणा.
अच्छा <laughs> आता हा दोघांनी घ्यायचंय, छानपैकी उखाणा घ्यायचंय.
तुम्हाला पण घ्यावं लागेल बरं.
चला, आजचे जे उत्सव मूर्ती आहेत ते आपल्यासाठी छान असा उखाणा इथे मांडणार आहेत. सर्वांनी अगदी जर आवडलं ना तर नक्कीच लाईक आणि कमेंट करायची आहे कसा वाटला म्हणून. तोच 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 <laughs>
तिने बसलाय माझा विठुराया सावळा आणि गावचं नाव घेतो छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा.
कॉपी केली ती मी वरती नाही बघता. <laughs> Okay okay.
फुले वेचावीत वाकून, आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, किरण रावांचे नाव घेते तुमचं मान राखून.
वा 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 वा.
मस्त.
इकडे गावची एक्साइटमेंट खूप होती की तिने लगेच तिला आलेले जे गिफ्ट्स होते ते पटापट उघडायला सुरुवात केली होती. हा होता मोबाईल, तिला मिळालेला होता, त्यांनी तिला मोबाईल दिलेला होता.
त्यांनी पण ऑनलाईनच घेतलाय अगं तो फ्लिपकार्टचा आहे ना.
हे सगळे आम्ही गिफ्ट्स बघतोय आता.
छान आहे, सगळं व्यवस्थित करून दिलंय.
गावबीच्या लाईफचा फर्स्ट फोन.
हा आले.
चार्जिंग नाही केली का मोबाईलला? केला EMI my favourite आहे EMI.
<laughs> गाव खूप आनंदी, खूपच हॅपी आहे डायरेक्ट.
वा बाई कपडे
वाव, नंदेने दिली का ग तुझ्या?
M2
काय नाव आहे ताईंचं?
स्वाती दीदी.
हा तुम्ही पिण्यान माल बी द्या.
मावशी अ मावशी
नका मागा. हा मोबाईल मोबाईल कुठे निघला?
हा दिले ना तर पूर्ण यूज करून घ्यायचे. हे बघा आता ना एका साईडला सगळे बँगल्स घालायचे आणि एका साईडला राहू द्यायचे. वाव छान वाटते.
हे बघ.
हो ना. बेडरूम मध्ये तुमचं बेडरूम मध्ये.
छान आहे ना? कोण दिलंय तुला गिफ्ट?
आता आमचं बघा ना बाई.
ताई कोणी दिलंय?
ही भाऊची आणि
कोण आहे?
हे ना, हे लोकल आहे.
तर असा होता आजचा हा इव्हेंट. तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. चला आता तर हा बराचसा पसारा झालेला आहे, तो आवरायचा आहे आणि बघू आता वेळ तर नाही आहे, 3:30 झाले जवळपास. सगळं आवरत आवरत अजून जेवणं चालूच आहेत. आणि चला तर मग नक्कीच भेटूया पुढच्या इव्हेंटमध्ये. तोपर्यंत पाहत राहा महाराष्ट्रीयन आई. जय हिंद, जय भारत, जय खानदेश.